मला मुद्दामून या ठिकाणी सांगायचं. अनेकांची नावं घेता येतील, अनेकांचं कौतुक करता येईल. अनेक पत्रकार आज मला भेटले, ते अलीकडं माझं खूपच कौतुक करतायत. केशवराज मंदिरामध्ये आता केशवराजाच्या छत्राखाली आपण या ठिकाणी एकत्रित आलेले आहोत, त्यामुळं सगळ्यांनाच केशवराज महाराज सद्बुद्धी देईल, म्हणजे मलाही देईल, त्यांनाही देईल, सगळ्यांना. आणि ही सद्बुद्धी लातूरच्या विकासासाठी सत्कर्मी लागेल अशी एक अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करू इच्छितो. आणि मराठवाडा नेता इथं आहे, माझी गाडी माझा नेता इथं आहे, असं तेव्हा आता केशवराज महाराज यांनी तर सगळ्यांचाच मार्ग सुकर केलेला आहे. ते ते आमच्या बरोबरच आहे हा पहिल्यापासून. म्हणजे त्यांनी लोकसभेलाच सांगितलं की मी तुमच्या बरोबर आहे, आणि ते कायमच ते आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचे मित्र, आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांचे मित्र, त्यामुळं मैत्री त्यांनी सोडली नाही, ते विसरले नाहीत, बरोबर आहे की नाही? त्यामुळं त्यांची काही फार चिंता नाही. आणि त्यांच्याकडे कसं आहे, स्कूटर आहे, त्यामुळं फार काही अडचण नाही, बरोबर आहे की नाही? तेव्हा अशोक गोविंदपूरकर, जसं तुमच्यावर प्रेम करणारी मंडळी इथे एकत्रित आलेली आहे, मी पाहतोय सगळ्यांना, मी आल्यापासून पाहतोय.
मी निळू फुले बोलतो. ए माझ्या नेत्या हो, जगायला रेशन आणि राजकारणाला भाषण. मग चला, माझी गाडी माझा नेतामध्ये सामील व्हा. Ratnakar Ausekarचा आपला कार्यक्रम आहे तो.
नमस्कार. आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar सादर करीत आहे आपल्या यूट्यूबवर माझी गाडी माझा नेता. माझी गाडी माझा नेता, नेत्यांचे अंतर्मन उलगडणारा कार्यक्रम. चला राजकीय नेत्यांनो, आपल्या कार्यकर्त्यांना बोलकं करा, संपर्क करा. Ratnakar Ausekar अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी ला संपर्क करा.